नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. Sandeep kamble official या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत. आज या व्हिडिओच्या माध्यमातून जी काही राज्यामध्ये कंत्राट शिक्षक भरती सुरू होत आहे या संदर्भामध्ये आपण माहिती बघणार आहोत आणि त्यावर उपाय पण या ठिकाणी आपण शोधणार आहोत. त्या पद्धतीनं त्याला आळा बसण्यासाठी आपण मार्ग सुद्धा अवलंबणार आहोत. आपल्या सगळ्याला माहिती आहे, 5 सप्टेंबर या शिक्षक दिनी राज्य सरकारने, तेव्हा महायुतीच्या तत्कालीन सरकारने, तेव्हा केसरकर साहेबांनी स्वतःच्या मतदारसंघामध्ये या कंत्राट शिक्षक भरतीला स्थानिक लेवलवर शिक्षकांना संधी उपलब्ध व्हावी, रोजगार उपलब्ध व्हावा या दृष्टिकोनातून 5 सप्टेंबरला जो काही काळा निर्णय आहे तो लागू केला. त्यानंतर मग त्याच्यामध्ये राज्यभरातून विरोध झाला. त्यामुळे त्या विरोधाला न जुमानता किंवा पूर्णपणे तो कंत्राट भरतीचा जो निर्णय आहे तो रद्द न करता तो निर्णय थोडा लवचिक करण्याचा प्रयत्न केला. अर्थात 0 ते 20 पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये जी काही 2 शिक्षक कायम शिक्षक होती संच मान्यतेच्या धोरणानुसार, त्याच्यामध्ये नव्याने आता एक शिक्षक आणि एक त्या ठिकाणी कंत्राट शिक्षक देण्याचं ठरवलं होतं. त्यानंतर पुष्कळ रोष निर्माण झाला आणि त्याच्यामध्ये 23 सप्टेंबर या दिवशी 0 ते 20 पटाच्या ऐवजी 0 ते 10 पट असलेल्या शाळेमध्ये त्या ठिकाणी त्यांनी एक कंत्राट शिक्षक आणि एक कायम शिक्षक अशा पद्धतीचं त्या ठिकाणी निर्णय घेतले. मुळामध्ये हा निर्णय म्हणजे पूर्णपणे जो काही RTE act आहे 2009चा त्याचं उल्लंघन करणारा तो नियम आहे. दलित वस्ती, तांडे, पाडे, दुर्लक्षित घटकातील जी काही वंचित घटकातील मुलं त्या ठिकाणी पाल्य आपल्या पाल्यांना त्या ठिकाणी पालक शाळेमध्ये टाकतात. दर्जेदार व सक्तीचं शिक्षण देण्याची जी काही जबाबदारी शासनाची आहे, केंद्र शासनाची आहे. भारतीय संविधान घटना कलम 21 अ नुसार शिक्षण हा मूलभूत अधिकार असून दर्जाची आणि सक्तीचं शिक्षण देण्याची जबाबदारी शासनाची आहे. मात्र या ठिकाणी कंत्राट शिक्षक भरती करून जो काही डीएड आणि बीएड त्याची जी पात्रता आहे अल्पशा मानधनावर 15,000 या मानधनावर स्थानिक लेवलवर त्या शाळेला एक शिक्षक देण्यात येणार आहे आणि याची अंमलबजावणी जी आहे ते सुरू झालेली आहे. एका बाजूला राज्यामध्ये आपल्याला माहिती आहे, लाडकी बहीण योजना यावर होणारा खर्च पूर्वी 1500 रुपये लाडक्या बहिणीला देण्यात येत होते. मात्र जो काही भाजप सरकारचा जाहीरनामा आहे त्याच्यानुसार, महायुतीचा जो काही जाहीरनामा आहे त्याच्यानुसार आता त्यांना 1500च्या ऐवजी 2100 रुपये देण्याचं त्या ठिकाणी वचन दिलेलं आहे. 1500 रुपये देत असताना राज्याच्या तिजोरीवर एकूण 46,000 कोटी रुपयाचा एका महिन्याला खर्च होता आणि आता 2100 रुपये केल्याच्या नंतर आता सध्या 58,000 कोटी रुपये एवढा एका महिन्याला लाडक्या बहिणी या योजनेवर खर्च येणार आहे. आणि सध्याच्या स्थितीला राज्यावर 9 लाख कोटी रुपयाचं कर्ज आहे. आता हे का सांगतो मी, तर महायुतीच्या सरकारमध्ये लाडकी बहीण योजना ही जी आहे किंवा लाडकी बहीण ही प्रचंड जोरदार वेगानं धावत आहे. मात्र दुसऱ्या बाजूला बेरोजगार जो लाडका भाऊ आहे तो बेरोजगार होत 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 मुळासकट तो नायनाट होत आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की हा जो खर्च आहे तो खर्च या शिक्षण क्षेत्रातील, समाज कल्याण विभागातील अन्य महत्त्वाच्या क्षेत्रातील खर्च कमी करून काटकसरीचं धोरण म्हणून शिक्षण मंत्र्यांनी केसरकर साहेबांनी ही कंत्राट भरती अवलंबलेली आहे, ही अंमलबजावणी त्या ठिकाणी केलेली आहे. सांगायचा मुद्दा हाच की हा जो खर्च आहे, शिक्षण हे गुंतवणूक आहे, मात्र शिक्षण याला काटकसरीचं धोरण अवलंबण्यासाठी म्हणून ही कंत्राट भरती योजना अवलंबलेली आहे. दुसऱ्या बाजूला आपल्या पालकांना, त्याच्या पाल्यांना दर्जेदार व सक्तीचं शिक्षण यापासून मिळणार नाही, वंचित राहणार आहेत. म्हणून ह्या योजनेचा जोरदार कडाडून विरोध झाला पाहिजे. ही कंत्राट भरती प्रक्रिया रद्द झाली पाहिजे. आणि महायुतीचा जो काही दणका आहे पहिला शिक्षण क्षेत्रावरच घातलेला आहे. कुठेतरी शिक्षण क्षेत्र जे काही दुर्लक्षित भाग आहे, ग्रामीण भाग, त्या ठिकाणी 0 ते 10 किंवा 0 ते 20 पटाच्या शाळा असतात, त्यांना दर्जेदार व सक्तीचं शिक्षण देण्यापासून वंचित सरकार ठेवत आहे. आणि दुसऱ्या बाजूला जे काही इंग्रजी माध्यमाची शाळा आहेत, ग्रामीण भागामध्ये ऊत आणलेले आहेत, ऊत माजलेला आहे आणि त्यांची फीस जी आहे ती फार मोठी असणार आहे. तर ती फीस पाल्य आपल्या त्या शाळेमध्ये टाकून हे पालक भरू शकत नाहीत. म्हणून एका बाजूला CBC pattern आता मराठी माध्यमाच्या शाळेमध्ये सुद्धा राबवण्यात येत आहे. त्या संदर्भामध्ये अभ्यासक्रमामध्ये बदल होतोय.
दुसऱ्या बाजूला इंग्रजी माध्यमाची जी काही सेमी आहे त्या वर्ग, सेमी वर्ग जिल्हा परिषद शाळेमध्ये सुरू असल्याने तिथे इंग्रजी माध्यमाचे शिक्षक दिलेले आहेत, भविष्यात सुद्धा देणार आहेत. मग या सगळ्या गोष्टी होत असताना कंत्राट शिक्षक का, हा कळीचा मुद्दा आहे. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. त्यामुळं लवकरच या संदर्भामध्ये पूर्वी अनेक आपल्या माध्यमातून आव्हान केलं होतं, या निर्णयाला आपण कोर्टात चॅलेंज करू शकतो. आता याला विरोध करून चालणार नाही, कारण महायुतीचं सरकार आपल्याला माहिती आहे, लाडक्या बहिणींना प्रचंड असं त्यांना आशीर्वाद दिलेला आहे. नक्कीच ती योजना अत्यंत महत्वाची आहे, पण काटकसरीचं धोरण म्हणून शिक्षण क्षेत्र हे गुंतवणुकीचं साधन म्हणून बघावं, याकडे व्यवसाय म्हणून बघू नये. आणि जीडीपीच्या एकूण जो काही खर्च आहे त्याच्या 2.5% खर्च हे शिक्षण क्षेत्रावर होते. मुळामध्ये ते 5%पेक्षा अधिक खर्च होणं अपेक्षित आहे. इतर देशामध्ये फिनलँड सारख्या ठिकाणी त्याच्यावर प्रचंड खर्च होतो, म्हणून तेथील शिक्षण व्यवस्था ही फार मोठी आणि विकसित शिक्षण व्यवस्था मानली जाते. मात्र राज्याची शिक्षण व्यवस्था ही आता ढासळत चाललेली आहे. त्यामुळं राज्यामध्ये 50,000 पेक्षा अधिक शिक्षक पद रिक्त आहेत, तरीही सरकार त्या ठिकाणी आता हे जे काही कंत्राट भरती आहे, लाडका भाऊ योजना, मुख्यमंत्री प्रशिक्षणार्थी योजना, मग सेवानिवृत्त शिक्षकांचे शिक्षक भरतीमध्ये स्थान, या सगळ्या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजेत. एका शिक्षक भरतीमध्ये तीन तीन पद्धतीची कंत्राट भरती होत आहे आणि कायम भरती मात्र वंचित राहत आहे. त्यामुळे याच्या विरोधामध्ये लवकरच कोर्ट केसेस म्हणून कोर्टात आव्हान देणार आहे, चॅलेंज करणार आहे या निर्णयाला. म्हणून आपल्या सगळ्याला आव्हान आहे. पूर्वी मी खूप प्रयत्न केले तेव्हा आपल्याला याचं महत्व कळलं नाही, मात्र आता पुन्हा एकदा मी विनंती करतोय आपल्याला की आपण या आव्हानाला प्रतिसाद देऊन आपण जे काही आर्थिक सहाय्य आहे ते त्या ठिकाणी करावं. जर आर्थिक सहाय्य केला तरच ते चॅलेंज होऊ शकतंय आणि तो निर्णय रद्द होऊ शकतो. मित्रांनो, हा निर्णय जर रद्द नाही झाला तर तुम्हाला सांगतो जवळपास 9 ते 10 हजार शिक्षक अतिरिक्त होतील. जे काही शिक्षक आहेत, जे जुने शिक्षक आहेत किंवा नवीन पोर्टलच्या माध्यमातून बी कमी पटसंख्येच्या शाळेवर लागले शिक्षक आहेत, त्यांचं समायोजन दुसरीकडे होईल, शिक्षक अतिरिक्त होतील. आणि हे अतिरिक्त शिक्षक झाले त्यांचं समायोजन करेपर्यंत थर्ड टेट जरी झाली तर थर्ड टेट मध्ये या जागा तुम्हाला दिसणार नाहीत, कारण यांचं समायोजन होत असताना 10,000 शिक्षक अतिरिक्त होतील आणि यांचं समायोजन होईपर्यंत नाकी नऊ येईल आणि परीक्षा घेतल्या जातील, नक्कीच थर्ड टेट घेतली जाईल, पण त्याला जागाच राहणार नाही तर थर्ड टेट घेऊन काय अर्थ. तर थर्ड टेटची तयारी करणाऱ्या मुलांनी आपल्याला विनंती आहे जास्तीत जास्त मुलांनी आपण आर्थिक सहकार्य करावं. आर्थिक सहकार्य करण्यासाठी पूर्वी मी खूप प्रयत्न केले, पण मोजके काही लोक सोडले तर त्याच्यावर आर्थिक सहकार्य केलेले नाही, तर कारण याची गांभीर्य लोकांना कळलं नाही. आज जरी तुम्हाला गांभीर्याचं कळलं आणि जर नाही कळलं तर मग प्रचंड अवस्था वाईट होणार आहे. ज्याला कळलंय त्यांना आपल्याला विनंती आहे मित्रांनो की आपण आर्थिक सहकार्य जे काय आहे ते करावं. माझा फोन पे किंवा गुगल पे नंबर 9145157770 असा असून या निर्णयाच्या विरोधामध्ये कोणीही उभा राहताना दिसत नाही. गेल्या जेव्हा निर्णय आला तेव्हापासून आपली ठाम भूमिका आहे, त्याला विरोध करतोय आपण. मात्र इतर बरेच युट्यूबर्स आहेत, ते मात्र कशा पद्धतीनं फक्त व्ह्यूज वाढवण्यासाठी याचा प्रयत्न करत आहेत. आपल्या सगळ्याला विनंती आहे, या गोष्टीकडे दुर्लक्ष करून या निर्णयाच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी आपण मदत करावी किंवा निर्णयाच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी सोबत राहावं, एवढीच विनंती आहे. आणि क्लासेसवाल्यांना सुद्धा मी विनंती करतो की आपण या आव्हानाला प्रतिसाद द्यावा. अभियोग्यता धारकांना पण विनंती आहे, विशेष करून थर्ड टेटची तयारी करणाऱ्या अभियोग्यता धारकाला विशेष विनंती आहे मित्रांनो, आपण या संदर्भामध्ये विनंतीला मान देऊन आपण त्या संदर्भामध्ये जी काही फुल फुलाची पाकळी आहे ती मदत करावी. तुर्तास थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.